गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्ह्या बाळा, आला रे आला गोविंदा आला, अशा जल्लोषामध्ये आणि या घोषणांमध्ये गोविंदा पथकांचा सराव सुरू आहे. आणि अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गोपाळकाला म्हणजेच दहीहंडी उत्सवासाठी सगळीच गोविंदा पथकं आता सज्ज झालेली आहेत. तर नामवंत गोविंदा पथकांपासून ती नवीन गोविंदा पथकं सुद्धा तयार झालेली आहेत. शहरातील गोविंदा पथकांनी दहीहंडी फोडण्यासाठी उंचच उंच मनोरे रचण्याचा सराव सुरू केलेला आहे. हे मानवी मनोरे खरं तर सगळ्यांच्याच आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतात आणि या दहीहंडीच्या उत्सवादरम्यान याचंच खरं तर मुख्य आकर्षण असतं आणि हा सगळा थरार बघणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि खार पूर्व इथल्या मैदानामध्ये साई प्रसाद गोविंदा पथकाचा जोशात सराव सुरू आहे आणि त्यासाठी जवळचे मोकळे मैदान वापरण्यात येत आहे. आणि या पथकानं खारमध्ये आधी आठ थर लावलेत आणि इतिहास सुद्धा रचलेला आहे. आणि असं हे गोविंदा पथक आता यंदा दोन हजार पंचवीसच्या दहीहंडी महोत्सवासाठी उत्सवासाठी जय्यत तयारी करताय, सराव करताय. तर या संदर्भात थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी तानिया गायकवाड सुद्धा आहे. तानियाबद्दल इथे मला एक गोष्ट सांगायची आहे की तानिया स्वतः सुद्धा एक महिला गोविंदा पथकामध्ये कार्यरत आहे आणि तानिया आता तू खरं तर पत्रकाराच्या भूमिके भूमिकेमध्ये आहे आणि आता यावेळी खरं तर हे सगळे दिवस जे आहेत ते गोविंदा पथकांच्या सरावांचे दिवस आहेत. सराव करून म्हणतात ना, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, तर हा सरावाचा हा सगळा काळ आहे आणि आता तू तिथे आहेस आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो थरार तू अनुभवलेला आहेस सरावाच्या माध्यमातून तोच आता तुला पाहायला मिळतोय. सगळ्यात आधी तुला काय वाटतंय सांग.
नक्कीच स्नेहा स्नेहा तुम्ही पाहू शकता की आपण बॅकग्राऊंडला खूप आवाज येतोय, सगळी सरावाची प्रॅ सराव सुरू आहे आणि एक गोविंदा पथकाचा भाग म्हणून मला सुद्धा आता वाटतंय की तिकडे थराला जावं, पण मी ड्युटीवर ऑन ड्युटी असल्यामुळे ते करू शकत नाहीये.
हां.
आणि आपण आता बघू शकतो की इथे पाठीमागे सगळे मनोरे रचले जात आहेत, मुलं प्रॅक्टिस करतायत. आपल्यासोबत काही पथकाचे अध्यक्ष वगैरे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मी पथकाचे अध्यक्ष त्यांना विचारते की त्यांनी इतके वर्ष सर तुम्ही मुलांना पाहताय, तुमच्या मला पहिलं सांगा की तुमच्या पथकाला किती वर्ष झाली?
आमच्या पथकाला यावर्षी एकोणीस वर्ष पूर्ण झाली. आज ही मुलं एकत्र येण्याचं एकच कारण आहे. आज संपूर्ण मीडियावाले सगळे सांगतात मराठी माणूस फक्त खेकड्यासारखा आहे. आज हा खेळ कुठेतरी दाखवतो की आज मराठी माणूस मराठी माणसाला कुठेतरी वरती करतो. आज हे तुम्हाला एक विनंती करतो की मराठी मराठी हा विषय करत नाही आहे, परंतु आज कुठेतरी मीडियावाल्यांनी किंवा कुणी त्यांनी दाखवलेलं आहे की बाबा मराठी माणूस कुठे वरती येऊ शकत नाही. पण हा खेळ असा दाखवतो, एकात्मता दाखवतो, जिद्द दाखवतो, सर्व काही ह्या खेळामध्ये आहे. आज ही मुलं जी येतात ना, काम धंदे वगैरे सर्व सोडून येतात. आज एकोणीस वर्ष जे काय तप आम्ही करतोय त्याचं कुठेतरी फळ आम्हाला गेल्या वर्षी भेटलं आणि ह्याही वर्षी आम्हाला ते बाबांच्या आशीर्वाद, साईंच्या आशीर्वाद, तुमच्या ह्या सर्व मुलांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या आशीर्वादाने, देणगीदारांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्हाला हे जे काय आम्ही बघतोय, आज हे आम्ही छोटंसं रोपटं लावलेलं एकोणीस वर्षापूर्वी, आज त्याचं फूल येण्यासाठी किती वर्ष आम्ही एकोणीस वर्ष वाट बघितली, अठरा वर्ष वाट बघितली, आज त्याचं कुठेतरी आम्हाला सार्थक झाल्यासारखं वाटतं आहे. आज शिवाजी महाराजांनी पण ज्या वेळेला रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतलेली होती त्यावेळेला त्यांचं वय होतं फक्त बारा वर्ष. त्यांनी मागे पुढे बघितलं नव्हतं. आज माझ्याबरोबर जे होते सवंगडी होते त्यांनी त्यावेळेला बघितलं नव्हतं की आज आपण कुठेतरी खारमध्ये नाव करू, सांताक्रूजमध्ये नाव करू किंवा बँड्रामध्ये नाव करू. आज ह्या सर्वांनी एकत्र येऊन आज ही आमच्या सोसायटीमधलीच मुलं नाही आहेत, आज एक आवर्जून सर्व मुलं येतात, एक ओढ आहे म्हणून येतात आणि जिद जिज्ञासा आहे. कुठंतरी या पथकामध्ये एक शिस्तबद्धता, <clears throat> एक एन डी टी व्हीने आम्हाला ज्या वेळेला शिस्तबद्ध असं शिस्तबद्ध असं आम्हाला पारितोषिक दिलं होतं, त्यानंतर आम्हाला मीडियावाल्याने जे आम्हाला सान हे दिलं म्हणून मुलं नाही, पण आज कुठेतरी वेगळ्या प्रकारचं हे मंडळ आहे, एक बांधिलकी आहे, त्या उद्देशाने ही मुलं सर्वत्र एकत्र आणि बाबांच्या आशीर्वादाने आम्ही सर्व काही नीटनेटकं करतो. आज मुलगा जोपर्यंत सराव घ सराव कार्यक्रम झाल्यापासून जो सराव होईपर्यंत जो होतो, कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत जो मुलगा येतो तो सुखरूप येण्याची आम्ही वाट बघत असतो. त्या प्रकारे एक आम्ही बांधिलकीने प्र सगळ्या मुलांची वाट बघत असतो, म्हणून एक आम्ही बांधिलकीच्या हिशोबाने येतो. कार्यक्रम हो चांगला हो असं सगळ्यांना वाटतं, पण एक बांधिलकी वेगळी असतो, त्या प्रकारे असतो.
अ, आपण आपण बघू शकतो की अ, इथे तरुण मुलं सुद्धा आहेत, काही अ, जुनी आहेत, काही त- तरुण पिढी सुद्धा इकडे आहे. तर आपण त्यांना एक चॅलेंज असतं की तरुण पिढी आता आपण बघतो की ते सारखे गेमिंगमध्ये असतात, तर अ, त्यांच्या त्या तरुण पिढीला या खेळाकडे कसं खेचलं जात आहे आपण हे विचारून घेऊया. अ, सर, तुम्ही अ, जी तरुण मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत, कॉलेजची मुलं आहेत, त्यांना तुम्ही अ, ह्या खेळाकडे कसं आकर्षित करता?
सर्वात प्रथम आमचं साईप्रसाद गोविंदा पथक ह्याची मी एक तुम्हाला व्याख्या सांगतो. साईप्रसाद म्हणजे काय? साईंनी बनवलेला प्रसाद. जशी ही मुलं आहेत, जशी आपण एक प्रसाद बनवतो, जसे की रवा झाला, शिरा झाला, त्यात काजू बदाम सगळे एकत्र मिळून इंग्रेडियंट्स एकत्र करून आपण जी प्रसाद बनवतो, तशी ही मुलं ही मुलं एक ॲज अ रव्याप्रमाणे आहेत, बदामाप्रमाणे आहेत, काजूप्रमाणे आहेत. ह्या सगळ्यांचा मिळून जो प्रसाद बनतो आणि साईंचा जो आशीर्वाद, ह्या सगळ्यांचा उल्लेख म्हणून एक साईप्रसाद एक नाव नावारूपाला आलेला आहे. त्याच्यामुळे ही संघटना आम्ही पुढे चालू ठेवली. जसे हे आता कसं एक एकमेकांवरचा विश्वास असतो मुलांचा. आता इकडे सात थर लागतात, आठ थर लागतात, आजूबाजूची लोकं बघतात की अरे सात थर लावले, साईप्रसादनी आठ थर लावले, ते एक जिज्ञासा येते मुलांमध्ये, एनर्जी येते. ते एकमेकांना बघून मी तुमच्या थरात येऊ का, इथे शिस्तबद्धता आहे, परत मुलांची काळजी घेतली जाते, बांधिलकी जपली जाते. प्रत्येक मंडळात जे सण साजरे होतात त्या सणला साईप्रसाद आवर्जून भेट देतो. ते ही जी बांधिलकी आहे त्यामुळे हा परिवार हा ज घडलेला आहे. त्याच्यामुळे हा विक्रमसुद्धा होण्याचा तात्पर्य तोच रिझन आहे की आठ थर लावण्याचा, की सगळे एकत्र असणारे एक समुदाय एकत्र करून आम्ही हा जो थर लावतो ती ही आमची जिद्द आणि चिकाटी त्याच्यामुळेच.
तर आता आपण पाहिलं की जिद्द आणि चिकाटीवर हा संपूर्ण पथक उभं आहे. पण आता जो गोविंदा जो श्रीकृष्णाच्या जन्मासाठी म्हणून आपण साजरा करायला सुरुवात केली, पण आता त्याला कुठेतरी स्पर्धेचं स्वरूप आलंय.
हं.
तर आपण गोविंदा पथकाच्या गोविंदालाच विचारूया की त्यांचा याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे. सर, तुम्ही आता बघताय की
नक्कीच नक्कीच तानिया, खरं तर आणखी तुझी एक्साइटमेंट मला कळते आणि मीही सुद्धा उत्सुक आहे या सगळ्या गोविंदा पथकांशी बोलण्यासाठी, पण आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल. या सगळ्यावर लक्ष ठेवून राहा.